नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारात आलेलो आहोत. तर आपण सांगोला बाजारातील शेतकऱ्यांच्या गायांचे दर जाणून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी दौरा या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. <clears throat> तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांच्या गायाच्या किमती जाणून घेणार आहोत. तर आपल्या बाजारातील 60%, 70% व 100% फुल HF गाई व या सांगोल्या बाजारामध्ये या गाया कुठं कुठून आलेल्या आहेत, आपण यांचा थोडा मुलाखत घेणार आहोत. तरी आपण मुलाखतीला चालू करूया. तरी आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर आपण व्हिडिओ बघून घ्या. कुठनं आलाय मामा? कुठलं गाव?
इटकी.
इटके. कुठले गाई? किती वेळ येताचे आहे?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताचे काय? दुसऱ्या येताला किती दूध पिळले?
10 लिटर.
10-10 लिटर पिळले. दाताला?
चौशे.
चौशे आहे. बरं बरं, ठीक आहे. काय किंमत सांगताय गाई मामा?
60,000 रुपये.
60,000 रुपये. किती वेळ येताचे आहे?
चौथी येत आहे.
चौथ्या येताचे आहे काय? तिसऱ्या येताला किती पिळले?
8-9 लिटर.
8-8, 9-9 लिटर पिळले. कितीपर्यंत आले तर काही द्यायचे मामा हे?
मागा तुम्ही.
नाही, कितीपर्यंत आपला अंदाज व्यवहार कितीपर्यंत आले तर?
अंदाज नाही, तुम्ही मागा, मग पुन्हा सांगतो शेवट तुम्हाला.
बरं ठीक आहे, ठीक आहे. तुमच्याकडे कुठनं आलाय मामा?
अंजनगाव.
हा, अंजनगाव.
अंजनगाव.
काय किंमत सांगताय काही?
त्याचे 65,000.
65,000 रुपये. येईल काय?
गुरुवारी येईल, परवा दिवशी.
परवा दिवशी येईल. किती वेळ त्याचे?
तिसऱ्या.
तिसऱ्या त्याचे. काय किंमत सांगताय?
65,000.
65,000 रुपये. कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे गाईचा?
मागाई मागलीशिवाय का?
बरं ठीक आहे. अंदाज काय किंमत असेल की तुमच्या बाबा एवढं आले तर द्यायची काय मामा?
तसं मागलीशिवाय काय तुम्ही नाही मागली काय अंदाज काय आमचाच काढून घ्यायचा तुम्ही.
बरं ठीक आहे. काय किंमत सांगताय? कोणाकडे आहे? काय किंमत सांगताय गाईची?
70,000.
70,000 रुपये. किती वेळ त्याची?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताचे आहे. दुसऱ्या येताला किती पिळे मामा?
12-12.
12-12 लिटर. दाताला कसे आहे?
जुळी आता.
कुठलं गाव मामा तुमचं?
गुरसाळ.
गुरसाळे. तर हे गुरसाळ्यावरनं गाय आले शेतकरी मित्रांनो. तर या गाईचं आपण बघून घेत आहोत. कास बीस पेटी घेत आहे, सगळं व्यवस्थित आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर मोबाईल नंबर सांगताय तुमचा?
89 75 09 13.
89 75 09 13 18. ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या गाईचा पण व्यवहार चालू आहे. तर आपण लाईव्ह व्यवहार बघत आहोत, दात बीत बघत आहोत. तर या गाईचा व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, व्यापारी बघत आहेत. व्यवहार आपण बघून घेऊया. कुठल्या गावची गाय आहे मामा ही?
करोळे.
हा, करोळे.
करोळे.
किती वेळ त्याची?
की दुसऱ्या दिवशी झाली.
दुसऱ्यांदा यायला काय? कितीपर्यंत मागणी होती याची?
चालू मागणी चालू आहे 80-85.
80-85 पर्यंत. कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे?
95 आलं तर करायचं.
95 पर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे. दाताला कसे?
दाताला सायदा ते.
किती वेळ येतो जी?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्याचा. पहिल्या येताला किती पिळे हो?
पहिल्या एकदा 10-10 पिळे.
10-10 पिळे काय? ठीक आहे. कुठल्या गावची गाय आहे मामा ही?
लवळ.
लवळ. काय किंमत सांगताय गाई?
तिकडे मालक आहे.
मालक तिकडे आहे. बरोबर. ठीक आहे. हे कोणाची मामा? ह्या गाईची काय किंमत सांगताय?
9,000.
90,000. किती वेळ येतं हे?
दुसरी येतात.
दुसरं. पहिल्या येताला किती पिळे?
10 11 पिळी त्यावर.
10-11 10-11 लिटर पिळे. दाताला कसे हो?
सायदरचे.
सायदाती. कुठलं गाव?
तुळशीच आहे.
तुळशी. आपला मोबाईल नंबर सांगता?
होय.
सांगा की.
9604 76 20 27.
9604 76 20 27. ठीक आहे. कोणाकडली गाय देवा ही?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ही गाय कोणची आहे?
काय राहू दे.
मला काय?
कुठं आहे मालक?
हा, येतो.
बरं, ठीक आहे. तर आपण सांगोल्या बाजारातल्या गाया बघून घेत आहोत मालक. तर आपण चेक करून घेऊया शेतकऱ्यांच्या गायच्या किमती. सांगोल्या बाजारातल्या गाया आहेत बरं का. मला काय किंमत सांगताय गाई?
1,20,000.
1,20,000. किती वेळ येतं
ही काय तिसरी
तिसरे येत आहे. कुठलं गाव? गाव तुळशी. तर या गाईची कास बीस बघून घेत आहोत मित्रांनो. कास बघून घ्या. सांगोला बाजारात एकदम टॉपची गाय. किती वेळ येतं म्हणून सांगितलं मामा?
तिसऱ्या किंवा चौथी आता असेल. आपल्या घरची नाही काय, म्हणजे गेले की यात पिळ्याला घरी.
एक यात पिळे. किती किती पिळे?
हे 12-13 12-13 पिळी.
12 ते 12 13 12 13 पिळे.
म्हणजे 25 लिटर दोन टाइम आहे पुढं.
दोन टायमिंगचं 25 लिटर आसपास पिळे.
25-26 25-26.
ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघून घ्या, जाणून <clears throat> घेत आहोत चांगल्या गायींच्या किमती. काय किंमत सांगताय गायची? कुठं आहे मालक? तुम्ही सांगितलं वाटतं हिची.
बोल बोल की.
काय किंमत सांगताय?
70.
70,000 रुपये. किती वेळ आहे?
दुसरे येतात.
तिसऱ्यांदा ही विले काय?
येईल येईल येईल.
पाडे का? पाडे. काय किंमत? 70,000. दाताला कसे आहे?
दाताला
जुळले.
जुळे. जुळे. बरं बरं.
हे मुलगा मुलगा घे.
तर गाई बघून घेत आहोत. कोणाकडली गाई? काय किंमत सांगता बाई याची?
65,000.
65,000. किती वेळ आहे त्याच्या?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या आहे त्याच्या. पहिल्या त्याला किती पिळले?
9-9 लिटर पिळ.
<clears throat> दाताला कसे आहे?
साय जाते.
साय दाते.
हा.
कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा या गाईचा?
60,000 आले.
60,000.
हा.
कुठलं गाव तुमचं?
सोनके.
मोबाईल नंबर सांगा की.
70 834 96 096.
70 834 96096.
हा.
ठीक आहे. ही गाय गाभण आहे का?
गाभण आहे.
किती महिने गाभण आहे?
8 महिने.
8 महिने. चेक करून देणार का?
चेक करून देणार.
हिची काय किंमत सांगताय?
45,000.
45.
हा.
कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा हिचा बी?
40,000 आले.
आता हे किती वेळ त्याला येणार आहे?
तिसऱ्या येताना येणार आहे.
तिसऱ्या येताला येणार आहे का? ठीक आहे. दाताला?
जुळलेले दादा.
ठीक आहे, बघा बघा. ए बाई, या गाईची काय किंमत सांगतोय? 40,000 रुपये. दूध किती आहे? सकाळ संध्याकाळ 12, दोन टायमाचं. कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा आहे? 30पर्यंत आले तर व्यवहार करायचा आहे. पार्टी ही शेतकरी मित्रांनो, ही पार्टी काय आहे, ही 30,000पर्यंत आली तर हिचा व्यवहार करायचा आहे. कोणाकडली आहे गाय? कोणाकडली?
आमची
काय किंमत सांगताय गाई?
95.
95. कुठलं गाव?
करडे.
खर्डी. पहिला रो आहे.
हा, पहिला रे.
दाताला कसे आहे?
दुशी आहे.
दुसरे.
दाताला दोषी आहे. किती किती महिने गाव आता ही सध्या?
आता ये झाले का 15 दिवस राहिले.
9 महिन्याचे.
15 दिवस कमी आहे.
हा, 9 महिने झाले तर वरचे दिवस कमी आहेत.
15 दिवस कमी आहे काय? कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा मला घेतो? 80-85 हजार आले तर द्यायचे का? ठीक आहे. ठीक आहे. कोणाकडे ही कोणाची?
हा, हे आपली काय पार्टी.
ही काय पार्टी आहे सर मग. हे पहिलं रो आहे.
हा, पहिलं
पहिला रो पार्टी आहे. आता दूध आहे का?
दूध आहे.
किती दूध आहे इथं?
5-6 5-6 लिटर दूध आहे.
दोन टायमामध्ये किती पिळती?
दोन टायमाला 11-12 11-12 लिटर दूध.
दोन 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 टायमिंगचं 11-12 लिटर दूध आहे का इथं? कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचा?
35-40 हजार रुपये आलं तर.
40,000बद्दल. किती दूध आहे इथं आता? हे दाताला कसे आहे?
दुशीच आहे.
दाताला हे बी दूषित आहे का? ठीक आहे.
ही कोणाकडली आहे? ही काय किंमत सांगताय गाईची?
म्हणजे 70,000 सांगतो.
70,000. कुठल्या गावचे?
तांबे जे आपल्या खाली.
तांबे, अकलूजच्या खालचे.
हां.
किती वेळ त्याची?
चौथे येतो हे.
चौथ्या त्याची. काय दूध, किती दूध आहे हिला?
तिला 14 लिटर दूध आहे दोन टायमाला.
14 लिटर. पार्टी आहे का?
हां.
कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा याचा?
45 पर्यंत देऊन टाकायचं.
45 आल्यापर्यंत दे टाकायचे. ही कोणाची?
माझ्याकडे.
बरं. ही मधली काही हिची काय किंमत सांगता हिची?
70,000.
70,000 रुपये. गाब आहे का?
नाही, दुधावरच आहे, 14 लिटर दूध आहे तिला.
तिला बी 14 लिटर दूध आहे का? कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा तिचा?
2 नंबरची पाडी आहे, दुसरी येताना पाडी झाली.
दुसऱ्या येताचे काही? बरं बरं. दाताला कशी आहे?
सात द्या.
सायदा ते आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगोला बाजारातले आज हे व्हिडिओ घेतलेला आहे. तर जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.